नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वप्ननगरी konkan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सकाळी उठलं आणि गावी जायची तयारी केली. आपली फुल तयारी झाली, आपलं सामान वगैरे सगळं भरले. आता आपण मस्त असा प्रवास करणार आहोत, गावी जाणार आहोत गणपतीला. खूप एक्साइटमेंट आहे गावी जायची. आपला हा प्रवास कसा होतो आणि आपण गावी प्रवास कसा करतो हे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण आता आलोय सिंहगड रोडला आणि आपण आपला प्रवास सुरू करतोय. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, ते येणार आहेत, आपण त्यांची इथं वाट बघतोय. आणि आपला खास कार्यकर्ता पहिल्यांदा बाईक घेऊन गावाला येणार आहे, अमित उसगावकर, अमित तात्या. भाई बोललाय मुंबईवरून गावाला येतोय, तर मला त्यानं चिपळूणला थांबायला सांगितलंय. भाऊ दोन वाजताच निघालाय, अजून मी इथून आता इथे साडेतीन पावणे चार वाजले तरी पुण्यातून निघालो नाही. भाऊला लवकर गेला तर माझं काय खरं नाही. बघू आपल्याला किती वेळ लागतो चिपळूणला जायला. चिपळूणला गेल्याच्या नंतर भाऊला नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, कारण का आपल्याला वारंवार बोलला आहे की मला या ब्लॉगमध्ये यायचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा प्रवास कसा होतोय संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण आता फायनली निघालोय पुण्यातून गावाला. खूप एक्साइटमेंट होती आज. पूर्ण दिवस दिवस झोपलेला आहे, रात्र पण झोपलेला आहे. आपला मुंबईकर अजिबात झोपला नाही. तर मित्रांनो, त्याला आपण भेटणार आहोत. त्याचे वारंवार फोन येत आहेत, मला बोलतोय कुठं आहे कुठं आहे. मी आता चाललोय. भाऊ मला वाटतं लवकर पोहोचला, आपल्याला साडेआठ पावणे नऊ वाजतील चिपळूणला. आपले चांगलेच मारणार आहेत तिथे गेल्यावर. तर बघा पुढे बघू शकता आपले भाऊजी आहेत, त्यांच्यासोबत चाललोय गावाला. मस्तपैकी ganpati utsav मोठ्या प्रमाणात. एक तर आहे मित्रांनो, पूर्ण konkan पूर्ण शहर खाली करण्याची ताकद आपलं एक शिमगा उत्सव आणि एक ganpati utsav, हे दोन जे सण आहेत ते आपलं पूर्ण शहर खाली करतात. पूर्ण कोकणकर या सणाला आतुरतेने जातात आणि आतुरतेने वर्षभर वाट पाहत असतात. तर मित्रांनो, आपण आता चाललोय गावाला आणि गावाला पण आपण नवीन नवीन व्हिडिओ बघणार आहोत. हे आता सिंहगड रोडचा आपला उड्डाण पूल आहे, त्याच्यावरून आपण चाललोय. बघू शकता मस्त एन्जॉयमेंट करत चाललोय. येस. तर मित्रांनो, मस्त प्रवास करतोय आणि मस्तपैकी ट्रॅव्हल, आपला पुणे टू konkanचा प्रवास खूप भारी वाटतंय.
उड्डाण पुलावरून चाललोय. खरंच रात्रभर झोप नव्हती, कधी कोकणात जातोय आणि आधी पहिलं गणपतीचं डेकोरेशन कधी करतोय. खूप साऱ्या अशा काय म्हणतात त्याला प्लॅनिंग आपलं चाललंय, गणपतीचं डेकोरेशन कसं करायचं. पूर्ण वर्षभराच्या आपण ज्या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो तो आज सण आलाय, ganpati utsav, आणि आपण चाललोय गावी. तर चला मित्रांनो, आपला प्रवास कसा होतो. आपण आता सिंगल आहे बाईकवर, त्यामुळे जास्त व्हिडिओ करता येणार नाही. जेवढ्या व्हिडिओ करता येईल तसं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. आज आहे जपनापैकी माझा गणपती आलाय, चल जाऊया डोळा पाहूया याला या बांधायचं गणाला, बांधायचं बांधायचं गणाला. तर मित्रांनो, मस्तपैकी आपण चहा घेतलेला आहे आणि पुढचा प्रवास पुन्हा चालू केला आहे. आता थोडा पाऊस पण पडतोय, आधीच रेनकोट वगैरे घालून घेतलाय. थोडा थोडा पावसाला सुरुवात झाली. हायवेला लागलो आणि मस्त गावाकडे जाण्याचीच मजा वेगळी आहे. किती किती वेळ लागला तरी गावची गावची जी ओढ आहे ना, खरोखरच मित्रांनो खूप वेगळीच असते. बघू शकता पाऊस पण धुक्यासारखा पाऊस आलाय आणि या पावसातून अशी गणपतीची गाणी खूप सारी सुचतायत, नवीन नवीन गाणी. आणि असं आता मी गाडीवरून जरी प्रवास करत असलो तरी असं मनात एक वेगळा विचार की डेकोरेशन कसं करायचंय, असं करायचं, लाइटिंग अशी करायची, अं, त्याचं म्हणजे असे नवीन नवीन स्टाईल असल्या पाहिजे, यंदा अपडेट काय आले, या सर्व गोष्टी आपल्याला आता या असं खरोखरच खूप एक्साइटमेंट आहे. आणि ही संपूर्ण व्हिडिओ म्हणजे आजचा हा प्रवास फक्त आपल्याला घरी जायचा पुरता आहे, नंतर डेकोरेशन वगैरे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. असा धुका धुकासारखा पाऊस तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्ही लाईटीच्या ह्याच्यात बघू शकता, धुक्यासारखा पाऊस आहे. आणि या पावसात मस्त हा कोकणचा प्रवास खरोखरच खूप भारी वाटते. आणि भरपूर सारी मंडळी आहे ना कोकणातले, भरपूर सारी मंडळी आपल्याला या रस्त्यावर बघायला भेटते.
तर फायनली मित्रांनो सकाळ झाली आणि मोठ्या प्रमाणात असा पाऊस पडतोय. गल्ला सगळा भिजला, काही दिसत नाही एवढा मोठा पाऊस. जाताना रोडला आपण थांबलोय, एवढा पाऊस पडतोय ना, कसा कसा पाऊस पडतोय, काही दिसत नाही. कोकणाचा प्रवास करत असता मित्रांनो आपण आता उंब्रज पासून आतमध्ये आलोय आणि पुढचा प्रवास करतोय. उंब्रज पासून आता नव्वद किलोमीटरच चिपळूण चिपळूण अंतर आहे. तिथून फक्त आपल्या चाळीस ला थोडाफार खड्ड्यांचं रोड आहे, थोडा कच्चा रोड समजावा, थोडा वेळ लागणार आहे याला. बघू किती वेळ लागतो. कोकण वाव.
तर फायनल मित्रांनो, आपण आता घरी पोहोचलो आहे आणि हे घरचं लोकेशन आहे. मधले जे व्हिडिओ होते, कुंभारले घाटात खूप सारा खूप मोठा पाऊस होता, धुकं इतकं होतं की समोरचा रस्तासुद्धा काय दिसत नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ काढले नाही. मस्त सुखरूप घरी आलो. हे सगळं आजूबाजूचा परिसर आहे, कोकणातलं हे घर आहे माझं. तर मित्रांनो, गणपती सणासाठी आपण आज गावी आलो आहे आणि आज आपण हा पहिला व्लॉग बनवला आहे. आता गणपती बाप्पाचं सुद्धा आगमन होणार. आपण आता आज संध्याकाळीच गणपती बाप्पाला घरी घेऊन येणार आहोत. त्याच्यानंतर डेकोरेशन कशा पद्धतीने करणार आहोत आणि गणपतीतील सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकणार आहोत. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील.